Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात breast milk सप्लाय सुरू होऊ शकतो का? बापरे श्रेया, काय प्रश्न होता परत एकदा? हा. तुम्ही गरोदर असतानाच ब्रेस्ट मिल्क सुरू होऊ शकतं का? हे नॉर्मल आहे का नॉर्मल नाहीये? जर झालं तर तुम्हाला काय केलं पाहिजे, जर नाही झालं तर तुम्हाला काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणार. जर तुम्ही गरोदर असाल किंवा तुमच्या फ्रेंड्स किंवा फॅमिली मेंबरपैकी कोणी गरोदर असेल तर त्यांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. मी नेहमी सांगते, नॉलेज आणि कॉन्फिडन्स हे नेहमी एकत्र काम करतात. म्हणून हे दोन्ही एकत्र ठेवून जर तुम्ही काही करू शकलात आयुष्यात तर it can help you big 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 time. चला तर मग सुरू करूयात. पहिली आणि महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही गरोदर असता तेव्हा प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यात तुमचं ब्रेस्ट हे ब्रेस्ट फिडिंगसाठी तयार असतं. म्हणजे थोडक्यात काय, तुमचं ब्रेन तुमच्या ब्रेस्टला सांगतं की आता दूध तयार करा, आता बाळ मोठं होतंय. तर आधी ब्रेस्टमध्ये सगळे जे ग्रॅन्युल्स असतात, म्हणजे ती जागा तयार होते ज्याच्यात दूध साठवणार आहे. चौथ्या महिन्यात तुमच्या ब्रेस्टची साईज ॲव्हरेज आउट अर्धा किलोनी वाढते, कारण त्याच्या आतमध्ये सगळ्या मिल्कच्या डक्ट्स या ॲक्टिव्हेट होतात. मिल्कच्या डक्ट्स एकदा ॲक्टिव्हेट झाल्या की त्या डक्ट्समध्ये दूध यायला सुरुवात होते तुमच्या प्रेग्नन्सीच्या चौथ्या किंवा पाचव्या महिन्यानंतर. सो कित्येकही बायकांना चौथ्या महिन्यानंतर ब्रेस्ट सेन्सिटिव्हिटी, ब्रेस्टला हात लागला ना तरी खूप दुखतंय, मला ना ब्रा घातली तरी दुखतंय. ही ब्रेस्ट सेन्सिटिव्हिटी काय आहे? कारण ब्रेस्टची साईज वाढल्यामुळे आता ब्रेस्टमध्ये जो दूध सप्लाय चालू झालाय त्याच्यामुळे तुमच्या ब्रेस्टची सेन्सिटिव्हिटी वाढली आहे. पुढची महत्वाची गोष्ट, मी काहीच केलं नाहीये ब्रेस्टला. मी नॉर्मल जसं आपण आंघोळ करतो तशी आंघोळ करते, पण नंतर मी ना खूप छान ब्रेस्टला तेल लावते किंवा मॉइश्चरायझर लावते. तुम्ही ब्रेस्टला ज्या कोणत्या अँगलनी टच करत असाल तर तो टच ब्रेस्टला स्टिम्युलेशन सारखा वाटू शकतो आणि त्या स्टिम्युलेशनमुळे ब्रेस्टमधून दूध लीक होऊ शकतो. पुढची महत्वाची गोष्ट, एक्सप्रेशन्स ऑफ लव्ह. कोणत्याही प्रकारचे जर एक्सप्रेशन्स ऑफ लव्ह एक्सचेंज होत असतील तुमच्या आणि तुमच्या नवऱ्याच्या मध्ये, त्या ड्युरेशन किंवा त्या वेळेस सुद्धा ब्रेस्टमधून दूध लीक होऊ शकतं. कारण ब्रेस्टमधून दूध बाहेर येण्यासाठी जो हॉर्मोन लागतो त्याला आपण ऑक्सिटोसिन असं म्हणतो. Oxytocin is a love hormone. म्हणजे कित्येक वेळा बायका म्हणतात की मी अगदी पोटावरती हात ठेवून बाळासाठी खूप प्रेमाने एखादं चांटिंग जरी करते ना तरी मला असं रिअलाइज होतं की माझ्या ब्रेस्टमधून काहीतरी लिक्विड डिस्चार्ज होतं. तर ते नॉर्मल आहे. तुम्ही जेवढं बाळासाठी प्रेम फील कराल तेवढं ते लीक होत राहतं. श्रेया, हा व्हिडिओ बघितल्यावर तर मला कन्फ्युजन होत आहे, मला तर बिलकुल असं काही होत नाहीये, मी आठव्या महिन्यात आले, हे पण नॉर्मल आहे का? हो, नॉर्मल आहे. एखाद्या लेडीजला असं पण होऊ शकतं की अगदी तुम्ही प्रेग्नन्सीच्या पुढपर्यंत गेलाय पण तुम्हाला तसं काहीच होत नाहीये, काही लीक होत नाही, काही होत नाही, that's also normal. म्हणजे थोडक्यात काय, डायरेक्ट स्टिम्युलेशन जर काही होत नसेल किंवा असेल तरीही दूध निघालंच पाहिजे असं काही कंपल्शन नाही, पण निघत असेल तर ते नॉर्मल आहे. हे दूध युजली कसं असतं, अगदी शुभ्र पांढरं दुधासारखं हे दूध नसतं. हे जे दूध निघतं जेव्हा प्रेग्नन्सीत निघतं, ते कित्येकही वेळा व्हाईट डिस्चार्ज सारखं थोडंसं स्टिकी असतं किंवा येल्लो नोझी आपली जशी असते ना, तसं थोडंसं येल्लोइश ग्रीनिश असं थोडंसं स्टिकी असं पण असू शकतं. कधी कधी थोडंसं घट्ट चिकट किंवा कधी कधी अगदीच पाणीदार असंही असू शकतं. त्यामुळे हे नॉर्मल आहे. पण हे जर होत असेल तर आम्ही काय करावं? पहिली आणि महत्वाची गोष्ट, प्लीज कॉटनच्या ब्रा घाला. कारण जर तुम्हाला लीक होत असेल तर ते त्याच्यात ऍटलिस्ट अब्झॉर्ब झालं पाहिजे. अगदी तुम्ही सॅटिन वगैरे अशा जर ब्रा घालत असाल तर त्या फ्रिक्शननी तिथे सेन्सिटिव्हिटी क्रिएट होऊ शकते किंवा सॅटिन वगैरे अशा ब्रा घातल्यामुळे निप्पलच्या अवतीभोवती ओलावा राहतो, ओलावामुळे निप्पलवरती रॅश क्रिएट होऊ शकते, तर जे तुम्हाला अवॉइड करायचं. दुसरी महत्वाची गोष्ट, काही काही बायका ऑफिसला वगैरे जातात तर त्या सरळ निप्पल पॅड यूज करायला लागतात की मी ब्राच्या आतमध्ये ना दोन निप्पल पॅड घालूनच दिवसभर वावरते. आता तुम्हाला ते nipple pad either use and throw use करायचे आहेत किंवा कापडी वापरत असाल तर तुम्हाला दिवसातून दोनदा ते बदलायचे आहेत. जर तुम्ही कॉटनचे वापरणार नसाल तर यूज अँड थ्रो वापरा आणि ते दर 3 तासांनी बदली करा. कारण प्रॉब्लेम काय आहे, मी सकाळी 9:30 वाजता निपल पॅड टाकला, तो ओला होता आणि संध्याकाळी 7 पर्यंत जर तिथे ओलावा राहिला तर त्याच्यामुळे पण तुमच्या निपलला फंगल इन्फेक्शन होणं, तिथे व्हाईटिश कोट तयार होणं किंवा एखाद्या प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन होणं किंवा तुम्हाला ताप येणं, यापैकी काही पण होऊ शकतं. म्हणून त्याची काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. रात्री झोपताना पण मी इनरवेअर्स घातले पाहिजे का? नाही. जर तुम्हाला लीकचा त्रास होत असेल किंवा तुमचा लीकचा त्रास होत नसेल पण, या दोन्ही सिनारिओज मध्ये तुम्हाला असं काही करायची गरज नाहीये की मला अखंड इनरवेअर्स घातलेच गेले पाहिजे. दिवसा यस, जेव्हा तुम्ही मोबाईल असता, मुव्हिंग असता, इनरवेअर्स प्लीज घाला. पण रात्रीच्या वेळेस जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा ऍक्च्युली त्याची गरज नाहीये. प्लीज स्वतःवरती प्रेशर देऊ नका. तुम्ही लोक तो एरिया ड्राय, क्लीन आणि वेल सपोर्टेड ठेवायचा प्रयत्न करा. ड्राय म्हणजे काय? जेव्हा जेव्हा शक्य असेल डॅप ड्राय करून ड्राय ठेवा. क्लीन ठेवा म्हणजे जर तुम्हाला निपलवरती अगदी रफ काही लागत असेल तर ते क्लीन करायची गरज आहे आणि तुम्हाला तो area well supported, so proper फिटिंगच्या bra घाला म्हणजे तो वेल सपोर्टेड राहील. या बेसिक गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला ब्रेस्टमधून गरोदरपणात दूध लीक होत आहे का? हो, होऊ शकतो किंवा काही जणींना नाही पण होऊ शकतं. पण त्याच्या अवतीभोवतीचे सगळे ट्रुथ्स आणि मिथ्स आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणले. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला व्हिडिओ बघताना कुठेही काही कन्फ्युजन वाटलं असेल किंवा एखादी कमेंट तुमच्या डोक्यात आली असेल की मला ह्याच्यावरती पण व्हिडिओ पाहिजे असेल, नक्की लिहा. We will do a video on it. जर तुम्ही प्रेग्नन्सीत असाल तर गर्भसंस्कार आणि लेबर आपल्या दोन बॅचेस आहेत, जॉईन करू शकता आणि be more knowledgeable so that you are more confident. Thank you so much. Have a great time. Take care. Bye.